महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले भाजपचे नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या जागा वाटपाचा प्रश्न मार्गी लावला. भाजपला 32, शिंदे गटाला 12 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 4 जागा देण्याचं त्यांनी ठरवलं. शिंदे 18 तर पवार 10 जागांसाठी आग्रही होते. मात्र अमित शाह यांनी लोकसभेला आमचं ऐका, विधानसभेला तुमची भरपाई करू असं सांगून त्यांची समजूत काढली. अखेर नाईलाजानं शिंदे अजितदादांना हा प्रस्ताव स्वीकारावाच लागला. तरीही महायुतीचं जागा वाटप जाहीर करण्यास मात्र अद्याप मुहूर्त सापडलेला नाही. अमित शाह यांची मुंबईतील बैठक संपताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार आशिष शेलार यांच्यासह काही नेते तातडीनं दिल्लीला रवाना झाले. तिथे त्यांनी भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्याशी चर्चा केली. सूत्रांच्या माहितीनुसार ठरलेल्या जागा वाटपानुसार भाजपच्या उमेदवारांची नावं फडणवीस यांनी शहा यांच्यासह भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीकडे सादर केली आहे. 8 मार्च रोजी या समितीची बैठक होणार आहे. त्यात प्रदेश भाजपनं शिफारस केलेल्या उमेदवारांच्या यादीवर अंतिम शिक्कामोर्तब होईल आणि त्यानंतर या नावांची दिल्लीतून अधिकृत घोषणा केली जाईल. अमित शाह यांच्या आदेशानुसार ठरवलेलं जागा वाटप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मान्य केलं असलं तरीही या दोघांच्याही पक्षातून त्याला विरोध होतोय. शिंदे सेनेचे नेते माजी मंत्री रामदास कदम यांनी भाजपच्या या दडपशाही विरोधात आवाज उठवलाय. जिथे आमचे खासदार आहेत तिथल्या जागांवर भाजप कशी काय दावा करू शकते? मित्रांचा कुणी केसानं गळा कापू नये एवढंच, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. अजितदादा गटाचे मंत्री छगन भुजबळ म्हणाले, शिंदे गटाला जेवढ्या जागा दिल्या जातील तेवढ्याच राष्ट्रवादीलाही मिळाव्यात. भाजप आम्हाला दिलेला शब्द पाळेल असा विश्वास आहे. महाविकास आघाडीतील 3 पक्षांचं जागा वाटप निश्चित झालं. त्यात उद्धव सेनेला 23, काँग्रेसला 15 आणि राष्ट्रवादीला 10 जागा देण्याचं ठरलंय. फक्त प्रकाश आंबेडकर यांच्या समावेशाबाबत अजूनही निर्णय झालेला नाही. वंचित आघाडीनं 7 जागा मागितल्या आहेत, तर मविआ त्यांना ठाकरेंच्या कोट्यातून 3 जागा देण्यास तयार आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी मुंबईत मविआची बैठक झाली. त्यात शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात, प्रकाश आंबेडकर सहभागी झाले होते. मात्र निर्णय होऊ शकलेला नाही. त्यामुळं आंबेडकर बैठकीतून निघून गेले. आता 9 मार्च रोजी मविआची पुन्हा बैठक होणार आहे. त्यात आंबेडकरांच्या प्रस्तावावर पुन्हा चर्चा होणार असल्याचं समजतंय.